नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत अगदी झटपट होणारे आणि भरपूर पौष्टिक असे रव्याचे आप्पे. गाजर आणि बीटापासून बनणारे हे आप्पे पौष्टिक तर आहेच, पण तितकेच टेस्टीसुद्धा. मुलांनी एकदा जर हे आप्पे खाल्ले तर पुन्हा पुन्हा मागतील याची गॅरंटी आहे. चला तर मग बिलकुलही वेळ न घालवता किचनमध्ये जाऊयात आणि तयारीला लागूयात. आज आपण करूयात अगदी साधे सोपे आणि टेस्टी असे गाजर आणि बीटाचे आप्पे. आप्पे करण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तसेच त्यामध्ये मी पाव वाटी घरचं आपलं जे ताजं दही असतं ते घेतलेलं आहे. आता यामध्येच मी दोन मोठे चमचे किसलेलं गाजर घेतलेलं आहे. तसेच यासोबत दोन मोठे चमचे बीटही घेतलेलं आहे. बीट आणि गाजर दोन्ही मी किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याचे बारीक तुकडे केले तरीही चालतील. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एक लहान कांदा मी बारीक चिरून तोही घालून घेतलेला आहे. त्याचसोबत थोडंसं जिरं किंवा जिरं पावडर जर तुमच्याकडे असेल तर ती घातली तरीही काही हरकत नाही. आता हे सगळं आपण एकदम एकजीव करून घेऊयात. आता हे सगळं चमच्यानी छान एकजीव केल्यानंतर यामध्ये एक फुलपात्रभर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी जरी तुम्ही दूध किंवा मग ताक वापरलं तरीही चालेल, त्यांनीसुद्धा चव खूपच सुंदर अशी लागते. आता हे सगळं मिश्रण आपण चमच्याने छान हलवून घेऊन त्यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं या रव्याला छान फुगून देऊयात. आत्ता जरी आपलं हे बॅटर पातळ वाटत असलं तरीही रवा हे सगळं पाणी शोषून घेतो, त्यामुळे घाबरायची अजिबातही गरज नाही. आणि आता हे पहा, अगदी दहा ते बारा मिनिटांमध्येच आपलं हे मिश्रण छान घट्टसर असं झालेलं आहे. रवा असा दह्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे तो छान फुलतो आणि त्याची टेस्टही खूप सुंदर अशी लागते. आता लगेचच आपण आप्पेपात्र गरम करून घेऊयात. आप्पेपात्र चांगलं गरम झालं की त्यामध्ये चमच्याने थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मग या पात्रामध्ये आपण जे मिश्रण केलेलं आहे ते चमच्याने घालून घेऊयात. मिश्रण आपल्याला खूप जास्तही भरायचं नाहीये, तर काठोकाठ अगदी आपण ते भरायचं आहे. आता हे सगळं मिश्रण घालून झाल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं याला छान वाफ येऊन देऊयात. रवा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि तसाही आपण तो भिजत ठेवल्यामुळे लवकर शिजला जातो. आता हे पहा, दोन ते तीन मिनिटांमध्येच आप्प्यांना वरून अशी ग्लेज आलेली आहे, म्हणजे ते खालून व्यवस्थित शिजलेले असणार आहेत. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे पलटी करून घेऊयात. हे पहा किती आरामात असे ते सुटून निघत आहेत, कारण आपण व्यवस्थित त्याला तेलाने कोटिंग केलेलं होतं. आता आपण ब्रशच्या साहाय्याने आप्प्यांच्या वरच्या बाजूलाही तेल लावून घेऊयात, म्हणजे ते वरच्या बाजूनेही छान असे तळले जातील. आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून परत एक ते दोन मिनिटं याला चांगली एक वाफ येऊन देऊयात.
आणि आता आपले इन्स्टंट रव्याचे गाजर आणि बीट घातलेले हे आप्पे तयार झालेले आहेत. काय मस्त आपले आप्पे फुललेले आहेत आणि कलरही त्याला अप्रतिम असा आलेला आहे. अगदी झटपट म्हणजे पाच ते सात मिनिटातच बनणारे हे आप्पे टेस्टी तर आहेतच, पण खूप पौष्टिकसुद्धा. आता हे सगळे आप्पे आपण त्या पात्रामधून काढून घेऊयात. आणि आता आप्पे खाण्यासाठी आपण एक चटणीही करून घेऊयात. चटणी करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तसेच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि अगदी थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून यामध्येच मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही घातलेला आहे. आता हे सगळं आपण पाणी न घालता एकदा बारीक करून घेऊयात. आणि आता हे सगळं चमच्याने परत एकजीव करून यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा फुलपात्रभर पाणी घालून परत एकदा हे छान बारीक असं वाटून घेऊयात. आणि आता आपली ही झटपट होणारी खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण हे दोन्हीसुद्धा सर्व करूयात. सकाळी घाईच्या वेळेस मुलांना नाश्त्याला काय द्यायचं हा जर प्रश्न पडत असेल तर हा अगदी झटपट होणारा नाश्ता मुलांना खूप आवडेल. तसेच आपण मुलांना हा नाश्ता शॉर्ट ब्रेकमध्ये खाण्यासाठीही टिफिनला देऊ शकतो. तर ही अशी झटपट होणारी आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.